भाजप नेते अशोकराव ठेंगल भानखेडा जिल्हा परिषद सर्कलमधून इच्छुक. हिंगोली जिल्हा परिषदेचे वारे वाहू लागले आहेत. अशातच अनेक पक्ष आता निवडणुकीच्या तयारीत लागले आहेत. हिंगोली विधानसभा क्षेत्रातील सर्वांचे लक्ष लागलेल्या भानखेडा जिल्हा परिषद सर्कलचे आरक्षण ओबीसी महिला सुटल्या कारणाने या ठिकाणी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष तथा सेनगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अशोकराव ठेंगल यांनी देखील भानखेडा जिल्हा परिषद सर्कलमधून त्यांच्या पत्नीला उमेदवारी द्यावी अशी मागणी केली आहे. तिकीट दिल्यास माझी पत्नी शंभर टक्के विजय होऊ शकते असंही त्यांनी सांगितले. पाहूया काय म्हणाले ते सविस्तर बातमीत. प्रतिनिधी गोपाल सातपुते, हिंगोली.
तर उद्याच्या होऊ घातलेल्या दोन हजार पंचवीस पंचवीसच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका, त्यामध्ये सेनगाव तालुक्यामध्ये भानखेडा गट हा ओबीसीला सुटल्या असल्यामुळं मी तिथं माझी म्हणजे लढवण्याची तयारी आहे. आणि ओबीसी सुटल्या कारणानं पार्टीचा पूर्ण वेळ काम करणारा कार्यकर्ता गेली वीस वर्षापासून पार्टीशी एकनिष्ठपणे काम करतो आहे. मग जिल्हा सरचिटणीस असेल, पद असेल, जिल्हा उपाध्यक्ष असतील, पावणे आठ वर्षे तालुका अध्यक्ष असेल, अशी पार्टीची संघटनेची कामं करून आतापर्यंत मागच्या दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये दोन ओबीसी सर्कल सुटलेला असतानासुद्धा काही कारणास्तव मला ते मिळालं नाही तिकीट, पण यावेळेस निश्चित पार्टी माझा विचार करून यावेळेस मला तिकीट देईल अशी मला पूर्णपणे खात्री आहे. मिशन म्हणजे सर्कलमध्ये भरपूर काही कामं करण्यासारखी आहेत. एक आमच्या एम आय डी सीचा प्रश्न आहे. दोन हजार सतरामध्ये आम्ही त्याचा बरेच काही आमच्या भागात सुकळी शिवण्या भागामध्ये एक गायरान दोन तीनशे एकरचं गायरान आहे, त्यामध्ये त्यावेळेस सर्वे करून गेलेले आहेत, फक्त ते एक अधिकाऱ्याने टेबल अँड जमीन नाही, त्यामुळे त्यांनी थोडीशी एक ते प्रोसेसमध्ये आहे. नसता एक आमच्या म सात आठ गावचे एक भवानी माचे मातेचं मंदिर आहे आणि माझी फार दिवसापासून इच्छा आहे, मागच्या सदस्यालासुद्धा मी ते मागच्या वेळेस क दर्जामध्ये घेऊन त्याचा विकास व्हावा यासाठी त्याच्याकडे सुद्धा पाठपुरावा केला होता, परंतु त्याला काय पूर्ण यश आलं नाही. पण निश्चितच यावेळेस जर देवीच्या आशीर्वादानं जर मला उमेदवारी मिळाली तर देवीचा सर्वांगीण विकास हा करण्याचं माझं ध्येय आहे. अशी लोकउपयोगी भरपूर सांगण्यासारखी आणि करण्यासारखी कामं असतात. गावामधले जे म गटाराचे कामं असतील, ग्रामपंचायत माध्यमातून निधी कमी त्याला उपलब्ध करून देणं असेल, गावातली स्वच्छता ठेवणे असतील. माझ्या गावामध्ये पूर्णच्या पूर्ण मी शोषखड्डे मुक्त, नाली कुठेही गावात आमच्या सापडत नाही. माझी आई सरपंच असताना दुसऱ्या वेळेस आमचे दोन वेळेस माझी बॉडी होती. आज पूर्णपणे गावामध्ये एकदम क्लीन करण्याचं काम केले आले. पा स्वच्छ स्वच्छ पाणी देण्याचं काम असेल, गावागावात काही समस्या असेल ह्या पूर्ण सोडवण्याचं काम निश्चितपणे मी या माध्यमातून करणार आहे.
त्यांचा एक निष्ठ कार्यकर्ता म्हणून सर्वांना माझी ख्याती आहे आणि साहेब पा पाठीमागंसुद्धा माझ्या पूर्णपणे ताकदीनं पाठीमागं होते. अशीच एक बैठक दोन हजार चौदामध्ये आमदार साहेब त्यावेळेस आमदार नव्हते, त्यावेळेस एक समाजाची भास्करराव बेंगाळच्या शाळेवर बैठक झाली. तिथं आमचे समाजभूषण अशोकराव नाईकसुद्धा आले होते. समाजाची बैठक झाली. त्यावेळेस त्यांनी साहेबाला विचारलं की तानाजीराव, तुमच्याकडे सुद्धा ओबीसी आहेत आणि उद्या स्थानिक स्वराज्यामध्ये तुम्ही तिकीट कोणाला देणार? त्यावेळेस आमदार साहेबाचा स्पष्टपणे असा शब्द होता अशोक नाईक साहेबाला की मी ओरिजिनल ओबीसीला तिकीट देणार आहे. त्यामुळं मला पूर्णपणे खात्री आहे, माझं पार्टी विचार करणार आहे. जिल्हा अध्यक्ष असतील, आमदार साहेब असतील, सर्व कोर कमिटी असेल, निश्चितपणे यावेळेस मला भानखेड्यामधून भारतीय जनता पार्टीचं तिकीट मिळणार आहे.
गणित कसं असणार आहे?
विजयाचं गणित लोकांसोबत असलेला माझा संपर्क, पूर्णपणे दुसरं कुठलंही काम आम्ही करत नाही. जनसेवेमध्ये पूर्णपणे शेनगावच्या मुख्यालयी मी गेली वीस वर्षाली शेनगाव ठिकाणी राहतोय. मग ते तहसीलचे कामं असतील, पंचायत समितीचे कामं असेल, एम एस ए बी असतील, असे कित्येक आंदोलनं असतील, प्रत्येक लोकांच्या सुखदुःखामध्ये जाऊन जाण्याचं काम असेल. म्हणून निश्चयाचा मला कुठलीही त्याच्याबद्दल हे नाही की लोक मला डावलण्याचं काही कारण नाही. प्रत्येक लोकांच्या जडणघडणीमध्ये सुद्धा आमचा सहभाग आहे. त्यामुळं निवडून येण्याची आणि लोकांपर्यंत नाकारण्याची मला कुठलीही शंका वाटण्याचं कारण नाही.